नमस्कार, या क्षणाची सर्वात मोठी बातमी. राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्र, स्वतः सुप्रिया सुळे यांनी केला खुलासा. राजकीय वर्तुळात एकच खळबळ. सविस्तर माहितीसाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दरम्यान राजकारणात कोणी कोणासोबत एकत्रित यायचं जायचं हा अधिकार संविधानानं प्रत्येकाला दिला आहे. मात्र अशा चर्चा कॅमेऱ्यासमोर होत नसतात, अशा शब्दात राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या कार्याध्यक्षा सुप्रिया सुळे यांनी राष्ट्रवादीच्या दोन्ही गट एकत्रित येण्याबद्दल भाष्य केलं आहे. दरम्यान अजितदादा आणि मी खरं तर अजितदादा आणि मी एक कुटुंब म्हणून कायम एकत्रित आहोत, असं देखील सुप्रिया सुळे यांनी म्हटलं आहे. राष्ट्रवादीच्या वर्धापन दिन सोहळ्यानंतर प्रसारमाध्यमांशी बोलत असताना सुप्रिया सुळे यांनी एकीकरणाबद्दल भूमिका मांडली आहे. यावेळी त्या म्हणाल्या, पवार कुटुंबीय कुटुंब म्हणून एकत्र आहे. माझ्या आणि अजितदादांचे जन्मापासून नाते आहे, त्यामुळे त्यात अंतर येण्याचा प्रश्नच येत नाही. कुटुंब म्हणून आम्ही एकच आहोत, त्यात कधीच बदल होऊ शकत नाही. राष्ट्र राष्ट्रवादीच्या एकीकरणाची सध्या चर्चा सुरू आहे, मात्र अशा चर्चा कॅमेऱ्यासमोर होत नसतात. चारपैकी तीन निवडणुकांमध्ये त्यांनी मला मदत केली, एका निवडणुकीत विरोध केला. आम्ही एका ताटात जेवलो आहोत हे आम्ही विसरणार नाही. एवढंच नाही तर राजकारणात अनेक निर्णय घ्यावे लागतात, तसे दादांनी निर्णय घेतले. मात्र यापुढे निश्चितपणे आमची सहमती झाली तर राजकारणात देखील आम्ही एकत्रित येऊ, असं सूतोवाच सुप्रिया सुळे यांनी केलं आहे. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये फूट पडल्यानंतर झालेल्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांच्या गटानं लक्षणीय यश मिळवलं, तर शरद पवार यांच्या नेतृत्वाखालील गटाला अपेक्षित यश मिळालं नाही. यानंतर दोन्ही गटामधील संपर्क वाढू लागला असून विविध कार्यक्रम आणि बैठकांमध्ये शरद पवार आणि अजित पवार यांच्यातील भेटीगाठी वाढल्या आहेत. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवार यांच्या एकत्रित येण्याच्या चर्चांना राजकीय वर्तुळात उधाण आलं आहे. विशेष म्हणजे दोन्ही गटातील कार्यकर्त्यांकडून देखील जाहीरपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पुन्हा एकदा एकसंघ व्हावा अशी मागणी केली जात आहे. एवढंच नाही तर या संदर्भात शरद पवार यांनी देखील सकारात्मक संकेत दिले असून अंतिम निर्णय मात्र खासदार सुप्रिया सुळे घेतील असं देखील यावेळी पवारांनी स्पष्ट केलं आहे. आणि आता स्वतः सुप्रिया सुळे यांनी देखील या संदर्भात सूतोवाच केल्यानं निश्चितपणे राष्ट्रवादीचे दोन्ही गट एकत्रित येणार असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता या संदर्भात तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.